निलेश लंके जी.
Mike mike.
Mike mike mike. अध्यक्ष महोदय, मी एक महत्त्वाच्या विषयावर आपले लक्ष वेधित आहे. अखंड हिंदुस्थानाचे आदर्श राजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज 6 जून 1674 रोजी किल्ले रायगडावर राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. महाराज अधिकृत छत्रपती झाले. त्यानंतर महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. जसे आपले मंत्रिमंडळ आहे तसे महाराजांनी हे अष्टप्रधान मंडळ होते. यानंतर रायगडावरून स्वराज्याचा राज्यकारभार सुरू झाला. विविध खात्यांचे स्वतंत्र प्रधान किंवा मंत्री नेमले गेले. जगात कुठेही लोकशाहीचा मागमुसई किंवा अस्तित्व नसताना शिवराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता या लोकशाही जीवनमूल्याचा पाया घातला. पुढे हाच महाराजांचा वैचारिक वारसा महात्मा ज्योतिराव फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या असं अनेक महापुरुषांनी हा विचारांचा वारसा समर्थपणे महाराष्ट्र आणि देशभर चालवला. अशा या शिवदुर्ग दुर्गराज रायगड किल्ल्यावर आपले एक दिवस.
धन्यवाद माननीय सदस्य. माननीय सदस्य श्री हाईबी ईडन जी.